सध्या आपल्या फाउंडेशनच्या अंतर्गत आपलं फाउंडेशनचे बेस जे आपलं एक एज्युकेशन बेस आपण जे आहे, आपण जे बोललो आधी, तर एज्युकेशन बेस घेऊन आपल्याकडे बऱ्यापैकी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत. मग MBA म्हणा, इंजिनिअरिंग म्हणा, लॉ म्हणा. पण सगळ्यात म्हणजे आवडतीचे विषय जे माझे दोन आहेत, जिथे मी आता सगळ्यात जास्ती चर्चा करते बाबांशी म्हणा की एका पूर्ण स्टाफशी म्हणा, आणि जिथे व्हिजिट जास्ती होतं ते म्हणजे माझे आपले मेडिकलचं फील्डवाले आणि एक agriculture वाले. खरं तर मेडिकल आणि agriculture हे फील्ड असं आहे की याच्यामध्ये करायला खूप काही आहे. हे आपल्याला समाजाशी बांधून ठेवतं, हे आपल्याला समाजासाठी काहीतरी करण्याची वेगळीच संधी देतं. तर ह्याच्यामध्ये खूप अधिक अधिक आपला अभ्यास चालू असतो आणि आपल्या मीटिंग्स, चर्चा सगळ्या ह्याच्यावरती चालू असतात. मेडिकलचं तर आपलं दिसतंच, agriculture चाही तेवढाच वेळ आपण देतो. agriculture च्या मार्फत रोजचे शेतावरचे 2 तास तरी दिले जातात आणि त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या लोकांना, म्हणजे आता तर आपल्या स्टुडंट्सला पहिले तर फील्ड वर्कचे एक जाणीव करून देणं आणि दुसरं की ह्या फील्डवर्कसाठी आपल्याला अजून काय काय वेगळे वेगळे नवीन नवीन गोष्टी आणता येतील, आपल्याला आपल्याकडे संशोधन करून काय आपल्याला देता येईल, हे सगळ्याच्यावरती खूप आपली चर्चा चालू असते. आणि हे अधिकाधिक हे दोन जे विषय आहेत फाउंडेशनमधले, हे सगळ्यात आवडते आहेत.